मंडळी, महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकांचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून विधानसभा निवडणूक कधी जाहीर होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. मात्र निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच वंचित बहुजन आघाडीने मोठी घोषणा केली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. वंचितच्या या उमेदवारांच्या पहिल्या यादीमध्ये अकरा उमेदवारांचा समावेश आहे. पण मग आता वंचितने हे जे अकरा उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यांचं भवितव्य काय असेल? ते खरंच कडवी टक्कर देतील की महाविकास आघाडीचं गणित बिघडवतील? कोण आहेत हे अकरा उमेदवार आणि आगामी विधानसभा निवडणुकीत ते निवडून येऊ शकतात का? याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, या आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असताना गेल्या काही महिन्यांपासून सर्वच पक्षांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर देखील केली आहे. यात वंचितने राज्यातील अकरा जागांवर उमेदवार दिले आहेत. यात प्रामुख्याने रावेर, नागपूर दक्षिण मध्य, वाशिम, सिंदखेड राजा, शेवगाव, नांदेड दक्षिण या जागांचा समावेश आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर आणि पक्षाच्या प्रवक्त्या दिशा पिंकी शेख यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. वंचितच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीत पैशाचा महापूर आलेला आम्ही बघितला, त्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी पुरेसा कालावधी मिळावा म्हणून आम्ही ही उमेदवारांची पहिली यादी जाहीर करत आहोत. आंबेडकर पुढे म्हणाले की वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्षांचा संयुक्त जाहीरनामा निवडणुकीच्या अगोदर आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. विकास आणि रोजगार यावर चर्चा व्हावी म्हणून आम्ही हा जाहीरनामा प्रकाशित करणार आहोत. आरक्षण आणि धार्मिकता यातून बाहेर पडून पुढची पाच वर्षे विकास आणि रोजगार यावर चर्चा व्हावी म्हणून आम्ही हा जाहीरनामा प्रकाशित करणार आहोत. उमेदवारांबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की उमेदवारीच्या माध्यमातून सामाजिकरण करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. याचा हेतू हा आहे की प्रत्येक पक्षाचं एक जातीय राजकारण मोडून काढण्यासाठी आम्ही सर्व समुदायातील उमेदवारांना संधी देण्याचं ठरवलं आहे. आम्ही यातून लेवा पाटील, लोहार, वडार, मुस्लिम, लिंगायत, मराठा, पारधी अशा सर्व समाजाच्या उमेदवारांना संधी दिली आहे. पण विशेष म्हणजे या सगळ्यात वंचितनं रावेर मतदारसंघातून तृतीयपंथी उमेदवार रिंगणात उतरवला आहे. शमीभा पाटील असं वंचितच्या रावेर मतदारसंघातून लढणाऱ्या उमेदवाराचं नाव आहे. शमीभा भानुदास पाटील या एक marathi पारलिंगी सामाजिक कार्यकर्त्या असून तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या राज्य समन्वयक संस्थापक आहेत. त्या दोन हजार एकोणीस पासून वंचित बहुजन आघाडीसोबत सक्रिय असून काम करत आहेत. शमीभा पाटील या उच्च शिक्षित असून सध्या त्या marathi साहित्यात पीएचडी करत आहेत. सोबतच त्या जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात असणाऱ्या फैजपूरच्या रहिवासी आहेत. पण आता आगामी विधानसभा निवडणुकीत रावेरमध्ये पारडं जड राहणार की त्या महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरणार हे पाहावं लागेल.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे रावेरमधून शमीबा पाटील, सिंदखेड राजामधून सविता मुंडे, वाशिममधून मेघा किरण डोंगरे, धामणगाव रेल्वेमधून निलेश विश्वकर्मा, नागपूर दक्षिण मध्यमधून विनय भागने, साकोली विधानसभा क्षेत्रातून डॉक्टर अविनाश नान्हे, नांदेड दक्षिण मधून फारुख अहमद, लोहा विधानसभा क्षेत्रामधून शिवा नारांगले, छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून विकास रावसाहेब दांडगे, शेवगावमधून किसन चव्हाण आणि खानापूरमधून संग्राम कृष्णा माने अशा जाहीर झालेल्या उमेदवारांची नावे आहेत. पण मंडळी, वंचितने यामध्ये खास करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातही उमेदवार दिला आहे. नागपूर दक्षिण मध्य या विधानसभा मतदारसंघामधून विनय भागने हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे नागपूर दक्षिण मध्य विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस विरुद्ध विनय भागने अशी लढत होणार आहे. महाविकास आघाडीकडून आता इथून कोणाला संधी मिळते हे पाहावं लागेल. पण एकूणच बघायला गेलं तर वंचित आणि महाविकास आघाडीची लोकसभेवेळी बोलणी फिसकटली आणि वंचितने काही ठिकाणी स्वतंत्र उमेदवार लढवले तर काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दर्शवला. लोकसभेला वंचितची एकही जागा निवडून आली नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी मात्र वंचित काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी डोकेदुखी ठरली होती. पण आता विधानसभेसाठी देखील त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे करण्याची रणनीती आखली आहे. त्यामुळे या विधानसभेसाठी महाविकास आघाडीला वंचित फॅक्टर मारक ठरू शकतो का हे आता येणारा काळच ठरवेल. पण यावेळी वंचितने तगडे उमेदवार देण्याचा प्रयत्न केलाय असं दिसत असलं तरी इलेक्टोरल मेरिटच्या आधारे हे उमेदवार निवडून येण्याची क्षमता ठेवतात की नाही याबद्दल साशंकता आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित मविआ आणि महायुतीला टफ फाईट देणार का हे पाहावं लागेल. पण राजकीय तज्ज्ञांच्या मते वंचित फॅक्टर महाविकास आघाडीसाठी धोकादायक ठरू शकतो असं बोललं जातंय. मध्यंतरी प्रकाश आंबेडकर यांचा तिसऱ्या आघाडीसोबत जाण्याचा देखील विचार होता अशा चर्चा होत्या. तिसऱ्या आघाडीसोबत जाण्याबाबत प्रकाश आंबेडकर म्हणाले की आमच्यासोबत आघाडी करायची की नाही हे राजू शेट्टींनी ठरवायचे आहे, त्यानुसार आमची चर्चा सुरू आहे. बच्चू कडू यांच्यासोबत आम्ही जाऊ शकत नाही, त्यामुळे प्रादेशिक पातळीवर आघाडीची चर्चा झाली तर आम्ही ती नक्कीच करू. प्रकाश शेंडगे यांच्यासोबत आमची कसलीही चर्चा झालेली नाही. पुढे ते म्हणाले की राज्यभरातील ओबीसी संघटनांनी आमच्याशी संपर्क केलेला आहे, त्या दृष्टीने आम्ही तयारी आणि चर्चा करत आहोत. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि प्राध्यापक वाघमारे यांच्याशी चर्चा झालेली आहे. पण आता यादी जाहीर केल्यानुसार वंचित तिसऱ्या आघाडीत सामील होईल याची शक्यता धूसर आहे. तर नुकतंच आता प्रकाश आंबेडकर यांना रिपाईच्या रामदास आठवले यांनी तुम्ही महायुतीत आमच्यासोबत या, तुम्हाला मंत्रिपद द्यायला सांगतो म्हणत गय घातल्याची देखील चर्चा आहे. पण लोकसभेला स्वतंत्र लढलेले प्रकाश आंबेडकर हे विधानसभेला कुणाशी किती जुळवून घेणार की नाही हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, वंचितचे उमेदवार खरंच मविआ आणि महायुतीला टफ फाईट देतील का? आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित फॅक्टर मविआ आणि महायुतीचं टेन्शन वाढवणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.